ताई काय म्हणाल?
प्रथमतः साहेबांना आम्ही जड अंतःकरणाने असं सांगतो की साहेबांनी येवल्यातून जाऊच नये, कारण आमचं वीस वर्षापासून जे साहेब सांगतील ते असं जे होतं ते यापुढेही राहील. परंतु आमचं एक प्रकारचं नातं म्हणतात ना ते अतिशय जुळून आलेलं आहे आणि हे नातं आम्हाला तोडायची बिलकुल इच्छा नाही आहे. त्यामुळे साहेबांनी येवला सोडून जाऊ नये असं आम्हाला वाटतं.
गेल्या आठ दिवसापासून येवला मतदारसंघातील सर्वसामान्य कार्यकर्त्यापासून पदाधिकाऱ्यापर्यंत प्रत्येकाच्या मनामध्ये चलबिचल हे होत चाललेली आहे. कारण जसं टी व्हीला भुजबळ साहेबांचं नाव नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये टी व्हीला हेडलाईनला दिसायला लागलं, तसे सर्वसामान्य जनतेमधून पदाधिकारी पदाधिकाऱ्याकडून काही पदाधिकारी तर संपर्क कार्यालयामध्ये येऊन भेटतात, साहेबांचं काय, साहेब खरोखर जाणार आहे का, कसं होणार आहे, काय होणार आहे, येवल्यामध्ये कोण असणार आहे, कशा पद्धतीने काम करणार आहे. कारण येवला तालुका हा दुष्काळी तालुका आहे. दोन हजार चार साली आदरणीय भुजबळ साहेबांनी ह्या येवला मतदारसंघाचं नेतृत्व करत असताना या ठिकाणी पाण्याचे प्रश्न मार्गी लावलेले आहेत, या ठिकाणी साठवण तलावाचे प्रश्न मार्गी लागलेले, या ठिकाणी पालखेडचं पाणी नियमितप्रमाणे ह्या गंगासागर असेल, अडतीस गाव पाणीपुरवठा असेल, या ठिकाणी नियमितप्रमाणे ह्या आड संपूर्ण येवला मतदारसंघामध्ये बा अडतीस गावामध्ये ही पा योजना होती, ही बासष्ट गावापर्यंत पाणी पोचवण्याचं काम करतात. तर त्यामध्येच बेचाळीस गावची भर पडलेली आहे, सतरा गावची भर पडलेली आहे. यामध्ये मेळ्याचा बंधाऱ्याचं काम त्या ठिकाणी चालू आहे. त्याच पद्धतीने म आत्ताच देवणाचा प्रकल्प मंजूर केलेला आहे. निफाडमध्ये सा सावरगाव एम आय टँक ह्या पूर्णत्वाला जात आहे, जवळजवळ पंचवीस कोटीचा हा प्रकल्प आहे. अशी ही मोठी हजारो हजारो कोटीची कामं आदरणीय भुजबळ साहेबांच्या माध्यमातून ह्या मतदारसंघामध्ये चालली आहे. हे मी तर म्हणाल दोन हजार चार सालापूर्वी ह्या मतदारसंघामध्ये अठ्ठ्याहत्तर हजार हेक्टरवरती बाजरीचंच पीक घ्यायचं घेतलं जातं घे जात होतं. परंतु आदरणीय भुजबळ साहेब या तालुक्याचं नेतृत्व करत करायला लागल्यानंतर या ठिकाणी पाण्याचा स्रोत एवढा वाढलेला आहे की जसं दीडशे वर्षापूर्वी महात्मा ज्योतिराव फुलेंनी पाणी अडवा पाणी जिरवा अशा पद्धतीचं काम केलं, तशाच पद्धतीने आदरणीय भुजबळ साहेबांनी आपला मतदारसंघातील आमदार निधी हा फक्त बंधारा बंधाऱ्यासाठी पाणी अडवा पाणी अडवण्यासाठीच त्या ठिकाणी वापरला गेला.
मग
कोणतंही शासकीय काम केलेले नाही.
लोकसभा निवडणूक त्यांनी लढवावी की नाही?
लोकसभा आता आदरणीय भुजबळ साहेब उद्याच या ठिकाणी मतदारसंघामध्ये येतात. पदाधिकारी सर्वसामान्य जनता त्यांना भेटणार आहे आणि भेटल्यानंतर साहेब त्यानंतर निर्णय घेतील असं मला वाटतं. परंतु आदरणीय भुजबळ साहेब या मतदारसंघामध्ये नेतृत्व करायला क करत असताना रस्त्याचे प्रश्न त्यांनी मांड मार्गी लावलेले आहेत. या याच पद्धतीने पर्यटन खात्यामार्फत या ठिकाणी स्वामी समर्थांचं असेल, जगदंबा देवीचं असेल, भैरवनाथ मंदिर असेल किंवा नागेश्वरीचं मंदिर असेल, प्रमुख असे राष्ट्रसंत जनार्दन स्वामीचं मंदिरात त्या ठिकाणी आदरणीय भुजबळ साहेबांच्या माध्यमातून कामं झालेली आहेत. ही कामं करत असताना शासकीय कार्यालय ह्या ठिकाणी अतिशय अप्रतिम अशी शासकीय कार्यालय एकाच ठिकाणी सतरा एकरमध्ये त्या ठिकाणी मग त्या तालुका प तहसील कार्यालय असेल, प्रांत ऑफिस असेल, सब रजिस्ट्रार असेल, तालुका कृषी अधिकारी असेल किंवा तालुका पोलीस स्टेशन असेल, सगळे कार्यालय भुजबळ साहेबांच्या माध्यमातून एकाच ठिकाणी त्या ठिकाणी आणण्याचं काम फक्त साहेबांनी केलेलं आहे. आणि जनतेचं एवढंच म्हणणं आहे की आणखी जसं पुणेगाव दरसवाडी कॅनलला आदरणीय भुजबळ साहेबांनी आत्ताच मध्यंतरी पावणे तीनशे कोटी रुपये त्या ठिकाणी आणून क कॅनलचं अस्तरीकरण क केलेलं आहे. यावर्षी डोंगरगाव बंधाऱ्यामध्ये पाणी जाणारच आहे, ही काळ्या दगडावरची रेग आहे. परंतु अशी मोठमोठी कामं अजून ह्या मतदारसंघामध्ये आदरणीय भुजबळ साहेबांच्या माध्यमातून करणार आहेत. म्हणून प पदाधिकारी आणि सर्वसामान्य जनता फक्त एवढंच पाहते की भुजबळ साहेबांनी याच मतदारसंघामध्ये नेतृत्व करावं अशी सर्वसामान्य जनतेची आणि पदाधिकाऱ्यांची इच्छा आहे.
जर भुजबळ
येवल्यासाठी साहेबच योग्य आहे आणि साहेबांनी जे काम केलेलं आहे आतापर्यंत, तर हे काम कोणी करू शकत नाही असं दुसरे म्हणजे येवलेकरांची पूर्ण विश्वास बसलेला आहे का येवलेकरांसाठी साहेब महत्त्वाचे आहे. त्यासाठी येवलेकरांसाठी साहेब महत्त्वाचे म्हणून एवढं सांगू.
निवडून गेले तर?
साहेब निवडून गेले तर साहेब जे उमेदवार देतील त्या उमेदवाराचं काम करतील येवलेकर. आणि येवल्यासाठी साहेबांनी जो विकास केलेला आहे हा न विसरणारा विकास आहे.
हा सर.
जे भुजबळ साहेबांची नाशिक लोकसभेसाठी चर्चा चालू आहे प्रत्येक ठिकाणी, परंतु ह्या मतावर आमच्या येवलेकरांचं सगळ्यांचं एक मत आहे की साहेबांनी येवला मतदारसंघ हा सोडू नये. त्याचं कारण गेले वीस वर्षापासून साहेबांची आणि या मतदारसंघाची नाळ जोडलेली आहे. अनेक मोठमोठाले विकास प्रकल्प साहेबांनी इथं आणलेले, काही पूर्ण झालेले, काहींचे कामं चालू आहे आणि ही विकासाची घोडदौड सुरू राहण्यासाठी साहेबांची या मतदारसंघाला गरज आहे. म्हणून सगळ्यांची आमची येवलेकरांची हीच इच्छा आहे का साहेबांनी हा मतदारसंघ सोडू नये. परंतु साहेब हे राष्ट्रीय नेते असल्यामुळे पक्षाला जर साहेबांची गरज भासली आणि पक्षाने जर आग्रहच केला तर भविष्यामध्ये इथे जे स्थानिक उमेदवाराच्या बाबतीत जो विषय येणार आहे तो साहेब भुजबळ साहेब सांगतील तो अंतिम विषय राहील आमच्या सगळ्यांसाठी.